नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा कँडी तयार करणार आहोत आणि तीही बिना उकडता, बिना गॅसवर, गॅसशिवाय आपण ही आवळा कँडी तयार करायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे आणि आवळा कँडीचे तर खूपच फायदे छान आहेत. आवळा हा बहुगुणी आहे, त्यामुळे ह्या सीझनमध्ये आवळे खूप आलेले आहेत. तुम्ही आवळा कँडी नक्की करून बघा आणि अशी खूप छान होते, अगदी कसे लेमनच्या गोळ्या असतात ना तसे अगदी छान लागते आणि आतूनही एकदम अशी गरेदार आहे. त्यामुळे ही आवळा कँडी पचनासाठी व प्रवासात पण आपण ही कुठे घेऊन जाऊ शकतो. आवळा हा सी विटॅमिनचा भरपूर मोठा स्रोत आहे, त्यामुळे केसांचे आरोग्य चांगले राहते व त्वचेचे आरोग्य चांगले राहते व ॲसिडिटी पित्त कमी होते. त्यामुळे आवळा हा नेहमी एक तरी या सीझनमध्ये खायला पाहिजे. त्यासाठी आपण ही रेसिपी आवळा कँडीची करत आहोत. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेले आहे, बघू शकता किती छान अशी झालेली आहे. काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायची. आरामात आपण ही 5-7 महिने खाऊ शकतो. ही आवळा कँडी लवकरच संपून जाते, घरातल्या सगळ्यांना आवडते, लहान मुलंही आवडीने खातात, त्यामुळे ती तुम्ही नक्की करा. आवळे पण खूप छान ताजे ताजे मिळाले आहे. रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग 1 किलो आवळे घेतलेले आहेत, असे ताजे ताजे आणि छान असे हिरवीगार आवळे मिळाले आहेत. आता ते आपण डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. 1-2 दिवस मी डीप फ्रीजमध्ये ठेवले होते आणि 2 दिवसानंतर बघू शकता हे असे कडक झालेले आहेत. डीप फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते असे त्याला बर्फामुळे खूप असं कडकपणा आलेला आहे. आणि आपण त्यानंतर थंड पाण्यात त्यांना ठेवून द्यायचे एक अर्धा तास, म्हणजे ते असे नॉर्मलला येतील. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याची सालही पटकन निघतील. एक अर्धा तास आपण त्यांना थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. नॉर्मल पाणी आहे.
आणि त्यानंतर आपण त्याची सालं काढून घ्यायची आहेत. सालं काढल्यामुळे काय होतं, त्याचा कलर पण छान येतो आणि आतला जो गर असतो ना तो अगदी सहज चावला जातो, खूपच छान लागते. सगळं सालं असं काढून टाकायचं आहे. त्या सालांचाही तुम्ही उपयोग करू शकता, ते वाळवून त्याची पावडर करून केसांसाठी सुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे सालं काढून मग त्याचे अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, सुट्ट्या सुट्ट्या. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे सहज त्याचे हे असे पाकळ्या तयार होतात. आणि ही आपण काही शिजवून घेत नाही, शिजवल्यामुळे कसं ती अशी मऊ होते जास्त, ही अशी खूपच अशी क्रिस्पीच लागते आणि ज्यूसी लागते. त्यामुळे ही अशी बिना शिजवताच करून बघा एकदा, खूपच छान होते आणि अशी फुलते, सॉगी होते. त्यामध्ये आपण जो साखर टाकणार आहोत ना त्याचा तो ज्यूस मुरतो, त्यामुळे ती चवीला अतिशय खूपच छान लागते. हे बघा, अशा प्रकारचे पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. 1 किलोला 1 किलो साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल, 3 वाट्या साखर घातली तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं, परंतु किलोला किलोच्या प्रमाणात घातले की आवळा कँडी चांगली छान अशी स्वीट होते आणि मुलांनाही ते आवडते. अजिबात असा आवळ्याचा तुरट असं चव, आंबट चव लागत नाही. असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण झाकण ठेवून आपण एक रात्रभर ठेवून द्यायचं आहे असंच. बघू शकता दुसऱ्या दिवशी हे अशा प्रकारे आवळ्यांचं तयार झालेला आहे ज्यूस. आवळ्यांनी सर्व ज्यूस पिलेला आहे, म्हणजे त्यात मुरलेला आहे आणि खाली बघा साखरेचा ज्यूस तयार राहिलेला आहे, तोही आपण वापरू शकतो सरबत म्हणून. खूपच छान लागतो, तोही भरपूर पौष्टिक असतो, कारण रात्रभर त्यात आवळ्याचे गुणधर्म मिळालेले असतात, त्यामुळे त्याचाही आपण वापर करतो. हा आवळा असा एकमेव आहे की त्याच्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होतो आणि खूपच पौष्टिक असतो. सालांचाही उपयोग होतो, आवळ्याचाही उपयोग होतो, पुन्हा त्याचा ज्यूस पण होतो. त्याचे असे खूप सारे प्रकार होतात. असं आपण चाळणीमध्ये काढून घ्यायचे, चांगलं पाणी निथळून द्यायचे त्याचा पाक.
एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचे. बघू शकता कशी फुलली आहे आणि ज्युसी झालेली आहे आणि अशी सुद्धा खायला खूपच छान लागते. आता आपण ही ताटामध्ये सुकवायला ठेवायची आहे. खरं तर आज आमच्याकडे ऊन कमी आहे, त्यामुळे वाळवायला जरा अजून वेळ लागणार आहे, 1 2 3 दिवस. पण 2 दिवसामध्ये आवळा कँडी छान ऊन असेल तर छान वाळून तयार होते. आता मी ही अशी सुकवायला उन्हामध्ये ठेवून दिलेली आहे. 1-2 दिवस अशी सुकू देणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर पण आणि ज्युसी पण झालेली आहे आणि अजिबात सिकोडल्या जात नाही, ती अशीच्या अशीच राहते. बघू शकता वाळल्यानंतरही ती कशी तयार झालेली आहे. ऊन नसल्यामुळे फार काही ती वाळली नाही, पण तरी त्यातलं मॉइश्चरायझर निघून गेलेलं आहे आणि कोरडी कोरडी झालेली आहे. आतून अशी बघा कशी ज्युसी दिसते. पेठा असतो ना पेठा, तशी लागते. खूपच छान, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली आवळा कँडी नक्की ट्राय करून बघा. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे, म्हणजे केव्हाही आपण ही आणि जास्त दिवस टिकते, केव्हाही आपण कुठेही प्रवासात घेऊन जाऊ शकतो आणि अतिशय छान लागते खायला. बरणीत भरून ठेवायची आहे. ही थोडी वाळल्यानंतर ओली होती त्यामुळे ही अशी झालेली आहे. ती पण छान झाली आहे. बघू शकता आतून किती छान झालेली आहे. दुसरंही ताट आता बरणीत भरून ठेवायचे आहे काचेच्या. आवळा कँडी तयार. अशाच हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.